नागपूर विमानतळावरून प्रवाशाच्या बॅगेतून दोन काडतुसे जप्त. डॉ. बाबासाहेब आंबेडकर नागपूर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून मुंबईसाठी जात असलेल्या प्रवाशाच्या बॅगेतून काडतूस मिळून आले आहे. इरफान खान सरदार खान हा मुंबईला जात असलेल्या प्रवाशाचे नाव आहे. मुंबईला जाणाऱ्या इरफानची सुरक्षा यंत्रणेकडून बॅग तपासली असता त्याच्या बॅगेतून दोन काडतूस मिळून आले. त्यावेळी त्याला विचारपूस केल्यावर काडतूस कुठून आणलेत याचे उत्तर न दिल्याने त्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. यानंतर सोनेगाव पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करत अटक केली.
कारवाई करण्यात आली आहे. विमानतळावर जिवंत कारतूस सापडले आहेत. कशा पद्धतीचं काय आहे?
इसम नामे इरफान खान सरदार खान, 40 वर्ष, मोठा ताजबागला राहतो आणि त्याचा गाडी खरेदी विक्रीचा व्यवसाय. तो मुंबईला गाडी खरेदी विक्रीसाठी जात असताना त्याच्या बॅगमध्ये दोन लाईव्ह काडतूस, म्हणजे जिवंत गोळ्या ज्याला म्हणतात बंदुकीच्या, ते मिळून आल्या. तर त्या आपण जप्त करून त्याच्या विरुद्ध आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि सद्यस्थितीत त्याचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्यात त्याला मान्य न्यायालयाकडून एक दिवसाची PCR देखील भेटलेली आहे आणि आज त्याला परत न्यायालयात हजर करणार आहे पुढील PC.
Sir, यामध्ये काही दहशतवादी संघटनांचा काही सहभाग किंवा या गुन्हेगारी पार्श्वभूमी याची काही आरोपीची आहे का काय?
सध्या त्या तपासात त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी म्हणजे त्यावर काही मागील गुन्हे असल्याचं आढळून आले नाही. मात्र यात नेमकं कारण काय त्याने नेण्याचं याविषयी तपास सुरू आहे.